श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी वैष्णवी, माझ्या चॅनलमध्ये आज खरंच तुमचे मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खरंच शुभ जावो ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे ते म्हणजे की श्रीकृष्णाची रात्री पूजा करत असताना आपल्याला तुळशी मातेची सुद्धा पूजा करायची आहे. ती पूजा कशी करायची आहे, त्याचबरोबर रात्री 12 वाजल्यापासून आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत हे या व्हिडिओमध्ये असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करू शकता. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की भगवान विष्णूंचा अवतार हा कृष्णांचा आहे. तर आपल्याला माहिती असावं की भगवान विष्णूंची सेवा प्रत्येक एकादशीच्या वेळेस आपण जशी करत असतो, म्हणजे भगवान विष्णूंची सेवा केली की लक्ष्मी मातेची सुद्धा सेवा करत असतो. तसंच तुम्ही कृष्णाची पूजा तर आपल्याला करायचीच आहे, पाळणे आपल्याला म्हणायचे आहे. त्याचबरोबर बाळकृष्णाची मूर्ती तुमच्या घरामध्ये असेल तर मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. ज्या गोष्टी बाळकृष्णाला आवडतात त्याचा भोग दाखवायचा आहे, म्हणजे नैवेद्य आपल्याला बाळकृष्णाला दाखवायचे आहेत. ह्या गोष्टी रात्री 12च्या नंतर आपल्याला करायच्या आहेत. म्हणजे जसं जमेल तसं आपल्याला छान अशी पूजा करायची आहे, म्हणजे साधी भोळी पूजा सेवा आपल्याला करायची आहे. तर एक लक्षात ठेवा, जसं तुम्हाला मी आधीही म्हणलं की आपण भगवान विष्णूंची सेवा करत असताना जसं तुळशीचे पानं अर्पण करत असतो, तसंच तुम्हाला बाळकृष्णाची पूजा करत असताना सुद्धा तुळशीचे पानं अर्पण करायचे आहेत, मंजुळा श्रीकृष्णांना अर्पण करायचे आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, खूप जणांना असा प्रश्न असतो की किती तुळशीचे पानं किती अर्पण करायचे आहेत किंवा कोणता मंत्र म्हणायचा, ते मी तुम्हाला सांगणार आहे. लक्षात ठेवा, श्रीकृष्णाची पूजा आपण करत असताना अभिषेक आपण पहिल्यांदा घालणार आहोत. पंचामृताने असेल, दुधाने असेल, पाण्याने असेल, आपल्याला श्रीकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर छोटासा पाळणा, त्याच्या तो छान म्हणजे त्याच्यावर छान सजावट करायची आहे, छान त्याला डेकोरेशन करायचं आहे त्या पाळण्याला, आणि त्याच्यामध्ये बाळकृष्णांना बसवायचं आहे, त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. त्यांना जी कपडे परिधान वस्त्र घालायचे आहेत बाळकृष्णाला, बासरी असेल, त्याचबरोबर छान असं मुकुट आपल्या बाळकृष्णांना घालायचं आहे. जितकं तुम्हाला बाळकृष्णाला सजवता येईल तितकं सजवायचं आहे. आणि नंतर आपण गंध म्हणजे आपण चंदन बाळकृष्णाला लावायचं आहे, कुंकू हळद अर्पण करायचे आहे त्या ठिकाणी पायांवर त्यांच्या. ते झाल्यानंतर आपल्याला माहिती असावं की तुळशीचे पानं आपल्याला बाळकृष्णाला अर्पण करायचे आहेत. किती करायचे आहेत, तुमच्याच्यानं जितके होतील तितके, 11, 21, 108, 1008, 1000, जितके तुम्हाला वाटतील तितके तुम्हाला तुळशीचे पानं बाळकृष्णांवर अर्पण करायचे आहेत. म्हणजे जितके असतील तितके. मी तुम्हाला आधी सांगले, एक बी तुम्ही तुळशीचं पान अर्पण केला तर खूप जास्त आहे. तुळशीचं पान एक अर्पण करायचं, डबल ते उचलून घ्यायचं, डबल आणखी अर्पण करायचं. म्हणजे तुम्हाला तुळशीचं पान अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला तुळशीची पानं श्रीकृष्णांना अर्पण करायचे. पाळण्यामध्ये तुम्ही श्रीकृष्ण ठेवला तर तिथंच तुम्हाला बाळकृष्णांच्या समोर तुम्हाला तुळशीचे पानं अर्पण करायचे. ते झाल्यानंतर जशी जमेल तशी छान अशी आरती आपल्याला श्रीकृष्णाची करायची आहे. पुन्हा त्याचबरोबर आपल्याला जितके पाळणे येतील तितके पाळणे तुम्हाला म्हणायचे. म्हणजे 12 ते 12 वाजून 39 मिनिटापर्यंत तुम्हाला पूजा सेवा आणि 12 वाजून 39 मिनिटाला तो पाळणा जे आहे तो हलवायचा आहे. पाळणे म्हणत म्हणत तुम्हाला तो जी झुला असेल, पाळणा असेल तो हलवायचा आहे. म्हणजे तुम्ही एकत्र तुमच्या घरामध्ये 4-5 महिला आहेत किंवा एखादी महिला असली तरी काही नाही, जितक्या घरामध्ये तुम्ही सदस्य आहेत सगळ्यांनी मिळून जर पूजा केली तर खूप छान आपल्याला प्रसन्न वाटतं, त्यांना प्रसन्न वाटतं. किंवा तुमच्या शेजारचे असतील त्यांना बोलून तुम्ही एका घरामध्ये श्रीकृष्णाची पूजा करू शकता. म्हणजे सगळ्यांच्या घरामध्ये पूजा करण्यापेक्षा तुम्ही एकाच्याच घरामध्ये पूजा करा, म्हणजे सगळ्यांनी मिळून केल्यावर आणखी आनंद आपला वेगळा असेल. तर तसं तुम्हाला तुळशीचे पानं आपल्या बाळकृष्णांच्या चरणापाशी अर्पण करायचे. ही सगळ्यात महत्त्वाची सेवा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः आणि एक तुळशीचं पानं अर्पण करायचं. तुम्हाला जितके जमतील तितके तुम्ही तुळशीचे पानं अर्पण करू शकता. ते झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, 12 वाजल्यापासून आपण पूजा मांडायला सुरुवात करत असतो, त्यावेळेस तुम्हाला तुळशी मातेपाशी तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. जसं जमेल तसं तुम्ही तुपाचा लावा, तेलाचा लावा, जसं जमेल तसं तुम्हाला तुळशी मातेपाशी दिवा लावायचा आहे. आपण सगळेजण प्रत्येक दिवशी सायंकाळच्या वेळी तुळशी माता ज्या ठिकाणी तुमच्या घरामध्ये आहे त्या ठिकाणी जाऊन आपण दिवा लावत असतो. पण 12 वाजता आपण श्रीकृष्णाची पूजा करणार आहोत त्यावेळेस सुद्धा आपल्याला तुळशी मातेची सुद्धा पूजा करायची आहे. पूजा करायची म्हणजे त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला श्रीकृष्णाचे 5 नावं घ्यायचे आहेत किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः म्हणायचं आहे. तुळशी मातेच्या तिथं ती दिवा ठेवायचा आहे, हात जोडायचे आहेत आणि मग पूजेला सुरुवात, म्हणजे घरातली जी पूजा आपण श्रीकृष्णाची करत आहोत ती कृष्णाची पूजेला सुरुवात करायची आहे. कृष्णाची पूजा करत असताना तुळशी मातेची सुद्धा सेवा म्हणजे रात्री पूजा करायची आहे. म्हणजे फक्त तुम्हाला तुपाचा किंवा तेलाचा दिवा तुळशी मातेसमोर ठेवायचा आहे. खूप जणांचा असा प्रश्न असेल की रात्री पाऊस असतो मग आम्ही लावावं की नाही. बघा, जमलं तर तुम्ही त्या ठिकाणी लावू शकता, पाऊस येत आहे तरी पण तुम्ही साईडला ठेवा आणि जर त्या ठिकाणी विजला तर विजू द्या. म्हणजे एक माझं असं म्हणणं आहे की तुम्ही फक्त पूजेच्या आधी त्या ठिकाणी दिवा लावायचा आहे, हे लक्षात ठेवा. आणि नंतर पूजेला आपली जी कृष्णाची पूजा आपण करतो ती कृष्णाची पूजा करायची आहे. ते झाल्यानंतर आपल्याला माहिती असावं की जी तुम्ही भोग दाखवणार, आपण खूप ठिकाणी ऐकत असतो जी कृष्णाची सेवा जास्तीत जास्त ज्याच्या घरामध्ये करतात ते 56 भोग श्रीकृष्णाला दाखवत असतात. म्हणजे 56 वेगवेगळे म्हणजे मिठाई असेल, लाडू असेल, म्हणजे खूप काही फळं असतील, म्हणजे वेगवेगळे काही वेगवेगळे डिश बनवतात, वेगवेगळ्या गोष्टी बनवतात आणि बाळकृष्णांना दाखवत असतात. 56 भोग दाखवतात. असे खूप जण आहेत जी कृष्णाला 56 भोग दाखवतात. आपल्याच्यानं तेवढं होत नाही, एकच भोग तुम्ही दाखवा, पण त्याच्यावर तुळशीचं पान हे ठेवायचं आहे. तुम्ही 56 भोग दाखवतात तर 56 भोगावर सुद्धा तुळशीचं पान एक एक ठेवायचं आहे, एकावर नाही ठेवायचं. 56 भोगावर सुद्धा तुम्हाला एक एक तुळशीचं पान ठेवायचं आहे.
तुम्ही जी बाळकृष्णाला नैवेद्य दाखवला आहे त्याच्यावर तुळशीचं पान हे ठेवायचं आहे. तुम्ही फळं ठेवला तर फळावर सुद्धा तुम्हाला तुळशीचं पान हे ठेवायचं आहे. प्रत्येक गुरुवारी आपण स्वामींची पूजा करत असतो, नैवेद्य दाखवत असतो. नैवेद्यावर आपल्याला सांगितलं जातं, स्वामी केंद्रामध्ये असेल किंवा घरामध्ये सुद्धा सांगितलं जातं की तुळशीचं पान घेऊन तुम्हाला त्या नैवेद्यावर ठेवायचं आहे. पण तुमच्याच्यानं ज्या गोष्टी तुम्ही अर्पण करणार, ज्या गोष्टीचा भोग दाखवणार आहे, त्या भोग जी भोग तुम्ही बाळकृष्णाला दाखवणार आहेत, अर्पण करणार, त्याच्यावर तुम्हाला तुळशीचं पान हे अर्पण करायचंच आहे, हे लक्षात ठेवा. त्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तुळशी मातेपाशी तुपाचा दिवा आणि जी तुम्ही नैवेद्य दाखवला आहे त्याच्यावर तुम्हाला एक एक तुळशीचं पान अर्पण करायचं आहे. तर आपल्या सगळ्यांना कळालं की भगवान विष्णूंच्या सेवेमध्ये जसं तुळशीचं पान अर्पण करण्यासाठी महत्त्व दिलं जातं, तसं कृष्णाच्या पूजेमध्ये सुद्धा तुळशी मातेला किंवा तुळशीच्या पानाला खूप महत्त्व आहे. एक लक्षात ठेवा की जी तुळशीचं रोप आहे किंवा तुळशी मातेला एक लक्ष्मीचा अवतार मानलं जातं. आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहण्यासाठी तुळशी मातेच्या समोर किंवा तिच्यापाशी आपल्याला तुपाचा किंवा तेलाचा दिवा हे लावलंच पाहिजे. हमखास ही गोष्ट आपण करत असतो. पण रात्री 12 वाजता आज पूजा करणार आहोत तर रात्रीसुद्धा आपल्याला तुळशी मातेपाशी एक दिवा लावायचा आहे. तुळशीच्या पानाला खूप महत्त्व आहे हे लक्षात ठेवा. आज पूजेमध्ये तुळशीचं पान हे असलंच पाहिजे. ते झाल्यानंतर कोणकोणत्या सेवा आपल्याला करायच्यात तर एक लक्षात ठेवा, तुम्हाला पुरुष सूक्त एक वेळा म्हणायचं आहे, श्री सूक्त एक वेळा म्हणायचं आहे. तुम्ही 16-16 वेळा म्हणलात तरी चालेल, पण एक एक वेळा आपल्याला ह्या सेवा करायच्यात. ते झाल्यानंतर गीतेचा 15वा अध्याय तुम्हाला एक वेळा म्हणायचा आहे. गीतेचे 18 जी नावं आहेत ते तुम्हाला घ्यायचे आहेत. त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्र जे आहे ते सुद्धा तुम्हाला एक वेळा, 11 वेळा किंवा 21 वेळा, जास्तीत जास्त उच्च कोटीची सेवा जर तुम्हाला करायची असेल व्यंकटेश स्तोत्रची तर तुम्ही 21 वेळा ते म्हणू शकता. आणखी एक सेवा करायची आहे, त्याचं नाव आहे ती म्हणजे श्री गोविंद दामोदर स्तोत्र, ते सुद्धा तुम्हाला एक वेळा म्हणायचं आहे. या सेवेपैकी तुम्हाला कोणती सेवा करायची आहे किंवा तुम्ही सगळ्या सेवा केला तर खूप चांगली गोष्ट आहे, पण जर तुम्हाला या सेवा एवढ्या होत नसतील तर गीतेचा 15वा अध्याय का विना तुम्हाला म्हणायचा आहे आणि गीतेचे जे 18 नाव आहे ते एक तुम्हाला घ्यायचे आहेत. किंवा सगळ्यात सोपं म्हणजे जे आपल्याला त्या ठिकाणी बसायचं आहे आणि जी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं तुम्हाला म्हणायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला या सेवा जी सांगितल्यात या सेवापैकी तुम्हाला जी सेवा करणं होईल ती सेवा करा किंवा तुम्ही व्यंकटेश स्तोत्रची का विना सेवा तुम्हाला रात्री करायची आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.